हिंगोलीत यावेळी सांगली पॅटर्न, भाऊराव पाटील शेवटच्या सभेत घणाघाती टीका. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षानं तिकीट नाकारल्यानंतरही जनतेनं विशाल पाटील यांना निवडून दिले, त्याचप्रमाणे या निवडणुकीत माझ्यावर झालेल्या अन्यायाचं उत्तर जनता प्रचंड मतांनी मला विजयी करून देईल, असा विश्वास व्यक्त करताना अपक्ष उमेदवार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी जाहीर सभेतून विरोधकांवर जोरदार टीका केली. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अपक्ष उमेदवार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी शहरातून भव्य रॅली काढली. या रॅलीमध्ये विधानसभा क्षेत्रातील शेकडो कार्यकर्ते व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. रॅलीचा समारोप इंदिरा गांधी चौक येथील सभेमध्ये करण्यात आला. या सभेत आपले भाषण करताना भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तानाजी मुटकुळे व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार यांच्यावर सडकून टीका केली. भाषणाच्या सुरुवातीला उमेदवारीच्या संदर्भात झालेल्या घडामोडींवर त्यांनी भाष्य केलं. लोकसभा निवडणुकीच्या काळात उद्धव ठाकरे यांनी सहकार्य करण्याचं आवाहन करताना आम्ही देखील भाऊ तुम्हाला साथ देऊ असा शब्द दिला होता. मी प्रामाणिकपणे लोकसभेमध्ये काम करून नागेश पाटील आष्टीकर यांना मताधिक्य दिले आणि इथंच माझी चूक झाली. जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघांचा विचार करताना महाविकास आघाडीमध्ये पूर्वीप्रमाणे हे मतदारसंघ असणं आवश्यक होतं, परंतु ऐनवेळी उद्धव ठाकरे यांनी ही जागा घेतली. जे संपर्क प्रमुख बबन थोरात व नागेश पाटील आष्टीकर लोकसभेच्या वेळेस माझ्याकडे आले, त्यांनी या गोष्टींचा विचार करायला हवा होता. त्यांनी माझा एक प्रकारे विश्वासघातच केला. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
ती आठवते का? पाशा पटेल आणि देवेंद्र फडणवीस ना किती भाव पाहिजे म्हणले होते, द्यायलेत किती? आता सहा हजारचा ऑर्जित करत असतील आणि या ठिकाणी आपल्या खता बियाचे भाव या ठिकाणी वाढवत असतील, ते साडेसात वर्षाचं हे सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीसचे पाच वर्ष मुख्यमंत्री पद आणि अडीच वर्ष एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री पद, हे साडेसात वर्षाचं सरकार ही साडेसाती घालवणं भाग आहे का नाही? ती साडेसाती घालवायची का नाही? शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही. या ठिकाणी सांगितलं उद्योगधंदे या ठिकाणी बसवायचं काम या ठिकाणी करतंय. या ठिकाणी शेत शेतकऱ्याचा शेतमाल जेव्हा या ठिकाणी बाजारात यायची वेळ येते, सोयाबीन आलं सोयाबीन आयात करते, हरभरा आलं हरभरा आयात करते. आता तुमचा आमचा कापूस घरी यायला लागला, आयात केला का? बावीस लाख गाठी या ठिकाणी त्यांना आयात केल्या. बावीस लाख आपल्या शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम हे सरकार करत आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अजून काय आयात केलं?
हरभरा, तूर, आता आपली तूर यायला लागली. या सरकारनं तूर आयात केली. आपल्या या महाराष्ट्राचे सगळे उद्योग उद्योगधंदे कोणत्या राज्यामध्ये घेऊन चालले? यायला आता घरी पाठवण्याची वेळ आली का नाही? आणि हे त्यांना सांगा की आता तुम्हाला सुद्धा गुजरातला आम्ही पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या या महाराष्ट्रामधले हे मोठे नेते जे स्वतःला मोठे भाजपचे नेते म्हणून घेतात, सेनेचे नेते म्हणून घेतात, यायला सुद्धा आता म्हणा तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्या काही कामाचे नाही. हे महाराष्ट्र खाली करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करताय, तुम्ही सुद्धा त्या गुजरातलाच जा. त्यामध्ये तुम्ही सर्वांनी या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहून एकोणीसशे नव्याण्णवला तो इतिहास मोडून टाकला. मला एकदा नाही, दोनदा नाही, कितीदा आमदार केलं? नवा इतिहास निर्माण करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं. मी पंधरा वर्ष आमदार राहिलो. मी पंधरा वर्ष आमदार राहिल्यानंतर कोणीतरी म्हणलं का हो, आमदार साहेबांच्या घरी चाललो म्हणून? कुठे चालले? भाऊ पाटलाच्या घरी. हा, भाऊ पाटलाच्या घरी. कुठे बसले? भाऊ पाटलाच्या घरी. कोण आमदार नव्हतो का हो मी? मला सुद्धा ते चांगलं वाटायचं. मी आमदार म्हणून म्हणून घेण्यापेक्षा तुमचा भाऊ म्हणून म्हणून घेणं मला हे अत्यंत चांगलं त्या ठिकाणी वाटलं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.